जिल्हा परिषद अंतर्गत येणारा रस्ता हा झाला चिखलमय झाल्यामुळे येथील नागरिकांना अत्यंत बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे. अत्यंत चिखलमय असा कुरघोट ते मंद्रूप रस्ता वर्षानुवर्ष रखडलेली आहे. पावसाळा सुरू लागला की पूर्णपणे 3-4 महिने हा रस्ता बंद असतो. हा रस्ता कुरघोट ते मंद्रूपला जायचं असल्याकारणाने हा रस्ता बंद असतो. या मार्गावरील जाणारे वाहतुकांना माळकोटा किंवा टाकळी मार्गे जावे लागतो. मंद्रूप या ठिकाणाहून भरमसाठ ओढा वाहून रस्त्याच्या बेटासारखी आकार निर्माण झालेली आहे की कुरघोट गाव हे उदरनिर्वाहासाठी शेतीपूरक अवजारे, औषधे आणि दक्षिण सोलापूरमधील मुख्य बाजारपेठ म्हणजे मंद्रूप हे खूप जवळ आहे. गावाची शाळा, कॉलेज, माध्यमिक आरोग्य केंद्र, प्राथमिक केंद्र असे अगदी जवळ आहेत. पण मंद्रूपला जाण्यासाठी स्वतंत्र रस्ता दोन आहेत, पण असून ते दोन्ही रस्ते पक्के नाहीत. कित्येक वर्षे रखडलेले रस्ता एक पिढी गेली तरी अजूनसुद्धा रस्ते डांबरीकरण झाले नाही. लोकप्रतिनिधी व अधिकारी येतात, फक्त आश्वासने देऊन जातात, असं संताप येथील शेतकऱ्यांनी व्यक्त केले आहे. यावेळी चंद्रकांत देशमुख, सचिन देशमुख, रमेश नवले, सोनू नवले, माळू जोडमटे, संजू जोडमटे, बसवराज शिंदखेडे, श्रीशैल शिंदखेडे, बाबूराव राजपूत, दयानंद ख्याडे, निंगप्पा ख्याडे, दत्ता हेळकर, गुंडू मायनाळे, सिद्धू ख्याडे, गणेश वाघमोडे, नितीन वाघमोडे, उत्तम वाघमोडे, अशोक लांतुरे, सतीश कोरे, सूर्यकांत हेळकर, मळशीद ख्याडे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
येथील रहिवासी आहे. कुरघोट रोडला आमची शेती आहे. जाणे येणे आम्हाला अडचणीत येत आहे. मग आमचे हे मुलं हे सगळे शाळेला जाण्यासाठी पावसामुळे हैराण होत असल्यामुळं 4-4 दिवस, 5-5 दिवस आमची मुले घरी राहतात. मग त्यांचं पुढं भविष्यात शिक्षणाचं काय अडचण आहे हे आता आम्ही कसं सांगावं तुम्हाला? मग तुम्ही काय पण करून आमचा रोड मंजूर करावं आणि आमच्या मुलांना हे पाणी जातं तिथं नळ्या घालून आणि खडीपर करणं तर करून आमचं कुरघोट रोड एक 6 किलोमीटर किंवा 4 किलोमीटर तर आम्हाला तयार करून द्यावं अशी शासनाला मी विनंती करते.
मल्लिकार्जुन, माझं नाव मल्लिकार्जुन राम झोमाटे, गाव मंद्रूप आहे. आपल्याला <clears throat> हे मंद्रूप कुरघोट हे रस्ता पावसामुळे लई त्रास होऊ लागला आहे. लहान मुलाला शाळा जायची यायची, दोन वडा येते, पाणी भरपूर येते ती शाळा. पाऊस आला तर पोरांची शाळा चुकू लागले. तरी शासनाने आपल्याला विनंती करतो मी की हा रस्त्याचा काय तर थोडा हे करून चांगला डांबरीकरण करावा असा मी तर शासनाला हात जोडतो.
माझं नाव चिदानंद झंपाणा नंदुरे, रहिवासी मी मंद्रूप. शेत क्रोड रोड आमचं शेत आहे. शाळेचं पोरच लय अडचण व्हायला. शासनानं दोन वेळा आमदारकी गेलो, तिथे निवेदन दिलो. निवेदन मग करतात म्हणते, अजून ते काय बरी केलं नाहीत रोडला. कलेक्टर तहसीलदार साहेबाला, निंबाळकर साहेब तहसीलदार साहेबाला आणलं होतं. रोड सगळा फुटलं होतं, 5 फूट 10 फूट खड्डा पडला होता. साहेबांना आणून त्यांना तिने बिर काय करतो म्हणले, तिकडेच गेले ते. एक दिवस कोणीवर अजून शासन इथं दखल घेत नाही. आमचं शाळाचं आमचं पुढचं भविष्य शाळा पोराचं लय हैराण चाललं आहे. येता जाता शाळा एक 4 दिवस घरात बसतेस, पावसामुळे जायला वाट नाही, गाडी जात नाही. मग दूध घालायला आम्हाला जायला दुधाचं गाडीवर जात नाही, दूधभर घरात बसलं 8-8 दिवस. काय तर करून मग शासन आमच्याकडे दुर्लक्ष लय करला. काय तर करून आमचं मुरमीकरण थोडं करून आम्हाला दिला तर आम्हाला जाण्यासाठी सोय करावं, एवढं मी सरकारला विनंती करतो. सगळा अधिकारी येऊन गेले, ते काही बी केले नाही ते दोन वेळा. जिल्हा परिषद सदस्य आले व अधिकारी आले, तहसीलदार साहेब आले, सगळेजण आले. ते आमदार का आम्ही काल आमदाराकडे गेलतो. आमदार काय म्हणले, अजून तुमचं मंजूर झालं म्हणते ते, अजून काय बरं ते पाठपुरावा नाही त्याचा. आम्ही सुभाष देशमुखकडे, आम्ही आमदार सुभाष देशमुखकडे गेलतो. तिथे गेल्यावर त्यांनी का होतच म्हणते ते, अजून 2 वर्ष झालं असं होतच म्हणते ते. आम्हाला एकतर आमचं लय हैराण चाललं ते शेतामध्ये. दोन वेळा गेलो आमदार का आम्ही, तसंच म्हणते ते. ते पाठपुरावा जर नाही ते अजून ते रोडचं फक्त मंजूर झालं एवढंच म्हणते ते. आमचं दुनियाचं हैराण चाललं इकडं. दोन वेळा आमदार जाऊन आमचं तर करतोच म्हणते, तर असंच सगळं आश्वासन दिलं ते. एक दोन कोण पण अधिकार आम्हाला देणं आहे. एवढं विनंती करतो सगळं काय तर आमचं एवढं शाळा मुलांचं आमचं भविष्य पुढचं कसं हो आमचं जरा दखल घेऊन आमचं जरा रस्त्याला मुरुम घालून काय तर आहे, एवढंच मी मागणी करतो. आता सध्याला आमचं डिलिव्हरी पेशंट आहे, एक 2-3 डिलिव्हरी पेशंट आहे, म्हातार लोक आहेत ते. आम्हाला रात्री अचानक काय तर त्यांचा त्रास झाला, याच वाट वाहनवर जात नाही, गाडीवर जात नाही. एमर्जन्सी जायचं म्हणजे काय बरं इथं सोयच करणं काय अडचण लय आहे. डिलिव्हरी पेशंट रात्री कसं न्यायचं तर येत नाही, आमचं अडचण झालं आहे.
असं होऊन एकदा फेल झालं म्हणून सांगा.
दोन आता एक असं जाऊन आमचं एक डिलिव्हरीचं आमच्या बहिणीचं जे असंच एक डिलिव्हरी फेल झालेलं आहे. मग शासन काय तर निर्णय घ्यावा. मग मी काय बी केलं तर काय करणे ते, एवढं मी काका विनंती करतो. मग आता पुढचा 8 दिवस आमचं जर नाही काय तर काय आम्ही दोन कोण दखल गेलं नाही तर आम्ही सरकार सगळा एक गावकर सगळा इथे शेतकरी सगळा सगळं नेऊन तहसीलदार ऑफिस पुढं आम्ही हे आंदोलन करणार आहोत. ते आम्ही निर्णय होतपत्र आम्ही तिथनं आम्ही हलणार नाही, एवढाच मी विनंती करतो.
300-400 लोक.